मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनाबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक जुलै व्हिडिओला सुरुवात तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्यातील मान्यता प्राप्त खासगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि अध्यापक महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधीची कार्यवाही ऑनलाईन पद्धतीने करणे बाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक जुलै रोजी अत्यंत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की भविष्य निर्वाह निधीचे संपूर्ण कामकाज ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेले आहे परंतु अद्यापर्यंत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पावत्या न मिळणे ऑनलाईन लेखा अद्ययावत नसणे झालेल्या शिक्षकांचे भविष्य निर्वाह निधी लेखे निर्वाह वर्ग न होणे इत्यादी तक्रारींच्या अनुषंगाने भविष्य निर्वाह निधी वर्ग करणे इत्यादी बाबी करण्यासाठी जिल्हा स्तरावर विशेष कार्यशाळा आयोजित करून एक महिन्याच्या कालावधीत सर्व बाबींची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत सदरचा कार्यवाही ही शासनपत्र क्रमांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भातील पत्रानुसार राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषदा सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व यांच्या संचालक यांच्याकडून सादर करण्यात आले आहे तसेच यामध्ये नमूद करण्यात आहे की विहित मुदतीनंतर शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे स्वतः आढावा घेणार आहेत विहित मुदतीमध्ये भविष्य निर्वाह निधीचे सर्व लेखे अद्ययावत न झाल्याचे दिसून आल्यास संबंधित जिल्ह्यातील आल संबंधित शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षण मुंबई सर्व व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांच्यावर जबाबदार निश्चित करून म ना सेवा वर्तणूक नियम एकोणवीसशे एकोण एकोणऐंशी नियम तीन प्रमाणे कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता धन्यवाद